आषाढी वारीत राज्य शासनाचे चित्ररथ आकर्षणाचा केंद्रबिंदू. आषाढी वारीच्या निमित्तानं श्रीपांडुरंगाच्या भेटीसाठी लाखो वारकरी श्रीक्षेत्र पंढरपूरकडे चालले आहेत. आषाढीवारीला गौरवशाली आध्यात्मिक, सांस्कृतिक परंपरा आहे. सर्वांना एकता, समता, बंधुतेची शिकवण देणारी आषाढीवारी हे आपले वैभव आहे. या आषाढीवारीत आता शासन देखील सहभागी होऊन लोकांना योजनांची माहिती देत आहेत. वारीत यंदा राज्य शासनाच्या दोन चित्ररथांनी सर्वांचे लक्ष वेधले आहे. वारी पंढरीची, दिंडी आपत्ती व्यवस्थापनाची नावाचा चित्ररथ आपत्ती व्यवस्थापन, मदत व पुनर्वसन विभाग यांच्यामार्फत वारीत राज्य शासनाकडून राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांची जनजागृती करत आहेत. या चित्ररथाच्या माध्यमातून कोणत्याही संकटकाळात राज्य शासन प्रत्येक नागरिकाच्या पाठीशी सदैव मदतीसाठी उभे असते. नैसर्गिक आपत्ती असो अथवा मानवनिर्मित आपत्ती असो याचा मुकाबला करण्यासाठी आपत्तीपूर्व माहिती असेल तर प्रत्येकजण आपत्तीला खंबीरपणे तोंड देऊ शकतो. याचीच माहिती सर्वांना होण्यासाठी राज्य शासनाच्या मदत व पुनर्वसन व आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत आपत्तीविषयक माहिती देणारा जनजागृतीपर चित्ररथ हा या आषाढी वारीच्या निमित्ताने पुणे ते पंढरपूर असा वारीसोबत असणार आहे. आपण या चित्ररथाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन या विभागातील योजनांची माहिती संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला कानाकोपऱ्यात पोहोचवावी अशी विनंती मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री श्री अनिल भाईदास पाटील यांनी केली आहे.